नमस्कार, श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत आपल्याला गुरुचरित्र पारायण सप्ताह केंद्रात मठात चालू होत आहे बघा. पण ज्यांना खरंच शक्य नाहीये गुरुचरित्र पारायण करणं किंवा ज्यांची इच्छा आहे तरी सुद्धा काही ना काही सांसारिक गोष्टी किंवा अडचणीमध्ये येत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला जर सेवा करणं शक्य नाहीये. तुम्हाला मागच्या देखील व्हिडिओ मी सांगितलं होतं की जरी तुम्हाला गुरुचरित्र श्रीमद गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तरी सुद्धा तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सार ह्या ग्रंथाचं सुद्धा पारायण करू शकता. ह्या 7 दिवसाच्या दरम्यान आपल्याला जेवढं गुरुचरित्र पारायण करण्याने पुण्य भेटत असतं बघा, तर त्याच म्हणजे नाही का सप्तशती गुरुचरित्र पारायणाने सुद्धा आपल्याला तेवढाच पुण्य फळ भेटत असतं. तर खरंच म्हणजे ज्यांची इच्छा आहे तरी सुद्धा म्हणजे नाही का टाइम नाहीये किंवा घरच्यांकडून सुद्धा पारायणाला बसण्यासाठी परवानगी नाहीये, तरी सुद्धा तुमची काही ना काही या 7 दिवसात करण्याची इच्छा आहे, तरी म्हणजे करणं शक्य आहे, तुमच्याकडून करायचं आहे, तरी सुद्धा तुम्हाला एक सेवा सांगणार आहे मी. बघा, आता 7 दिवसाच्या सप्ताहामध्ये सेवा चालू असणार आहे, अखंड प्रहरे किंवा याग चालू असणार आहे. म्हणजे केंद्रामध्ये ज्यांच्याही जवळ केंद्र असतील तर प्रहरे कसे करायचे किंवा जे काही 7 दिवसामध्ये जे काही याग असणार आहेत तर त्या यागाचे काय पुण्य भेटतं आपल्याला, तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आपल्याला गुरुचरित्र पारायण सुरुवात झाल्यापासून ते म्हणजे 20 तारखेपासून आपल्याला जसं गुरुचरित्र सप्ताह चालू होतो त्याचप्रमाणे त्या दिवसापासून ते स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत याग देखील चालू असणार आहे. ज्यांना खरंच सेवा करायची आहे तर त्यांनी तुम्ही यागाला देखील बसू शकता. बघा, पहिल्या दिवशी गुरुचरित्र म्हणजे नाही का पारायणाला सुरुवात होते त्या दिवशी खरं तर याग नसतो, तर त्या दिवशी जे काही संकल्प असतात किंवा पूजा मांडणी असते तर हे सर्व काही केंद्रात करून घेतलं जातं बघा. त्यानंतरला दुसऱ्या दिवशीपासून खरं तर यागाला सुरुवात होत असते. त्याच्यानंतरला जे काही प्रहरी असतात तर ते पहिल्या दिवसापासूनच सकाळी 8 वाजल्यापासूनच जेव्हा गुरुचरित्र पारायण सुरुवात होतं त्या टायमिंग पासून आपल्याला प्रहर देखील चालू होत असतात. ज्यांना खरंच इच्छा आहे प्रहरामध्ये भाग घ्यायची तर बघा, प्रहर म्हणजे काय, तर जेव्हा आपण म्हणजे नाही का 7 दिवस अखंड प्रहर चालू असतो, म्हणजे त्यात 1 तासाचा 1 मिनिटाचा सुद्धा गॅप दिला जात नाही बघा. ज्यांना खरंच इच्छा आहे त्यांनी आधी देखील नाव नोंदणी या प्रहरासाठी करू शकता तुम्ही. ज्यांच्याही जवळ केंद्र आहे त्यांच्यासाठी मी सांगते. तर बघा, प्रहर म्हणजे काय, तर सकाळपासून म्हणजे सकाळी 8 पासून ते संध्याकाळी 8 पर्यंत महिला वर्ग प्रहर करत असतात आणि रात्री 8 पासून ते सकाळी 8 पर्यंत पुरुष दादा वर्ग प्रहर करत असतात. तर प्रहरामध्ये काही सेवा केली जाते, त्यांना खरंच माहिती नाहीये त्यांच्यासाठी सांगते. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. बघा, त्यातून सुद्धा प्रहर म्हणजे अख्ख्या सेवेचा आत्मा म्हटला जातो त्या सेवेला. त्या जेव्हा अख्खं जग झोपत असतं तेव्हा खरं तर रात्रीच्या आपण म्हणजे नाही का अख्खं रात्रभर जेव्हा प्रहर सेवा चालू असते तेव्हा खरंच महाराज एवढा साक्षात्कार देतात. म्हणजे असं देखील म्हटलं जातं की जे काही सेवा करतो ते चित्रगुप्त वहीमध्ये नोंद केली जाते, पण जे प्रहराला बसतात त्यांच्या सेवेची नोंद खरं तर चित्रगुप्त वहीमध्ये न करता स्वामी महाराज साक्षात त्याच दरम्यान करत असतात. बघा एवढं आपल्या त्या सेवेचं पुण्य आपल्याला भेटत असतं. म्हणजे आपली जे काही संकट अडचणी आपल्या आयुष्यात चालू असतात तर ते महाराज म्हणजे लगेच सॉल्व्ह करतात त्या 7 दिवसाच्या दरम्यान. त्याच्यामुळे प्रहर म्हणजे खरंच सगळ्या सेवेचा आत्मा आहे असं म्हटलं जातं. ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी नक्की म्हणजे नक्की प्रहराला बसा. यामध्ये 7 दिवसाच्या दरम्यान आपल्याला स्वामी चरित्र सारामृत अखंड म्हणजे अखंड चालू असतं. या 7 दिवसाच्या दरम्यान रात्रंदिवस अखंड चालू असतं, त्यात 1 मिनिटाचा सुद्धा गॅप नसतो. त्याच्यानंतरला जे काही स्वामी समर्थ महाराजांच्या षडाक्षरी मंत्राचा जप आहे तर ते देखील अखंड 7 दिवस चालू असतं, नामजप चालू असतो. त्याच्यानंतरला वीणावादन देखील चालू असतं. बघा सुरुवातीला पहिल्या दिवशी जेव्हा सेवा चालू होते तशी जी म्हणजे नाही का स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीच्या दिवसापर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत एकही मिनिटाचा त्यामध्ये गॅप किंवा म्हणजे खंड पडत नाही, एवढी म्हणजे नाही का अखंड सेवा चालू असते. ज्यांना खरंच शक्य आहे त्यांनी ह्या सेवेमध्ये सुद्धा भाग घ्या. खरंच खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे. तुम्ही संकल्प न करता देखील या सेवेमध्ये भाग घेतला तर महाराज कोणतीही तुमची अशक्य गोष्ट असू देत बघा शक्य करतात म्हणजे करतात. त्याच्यानंतरला बघा यामध्ये तुम्ही यागाला देखील बसू शकता. बघा दुसऱ्या दिवसापासून याग खरं तर सुरुवात होतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा सकाळी गुरुचरित्र पारायण झाल्यानंतर आरती होते, सकाळी 8ची आरती झाल्यानंतर गुरुचरित्र पारायण होतं, त्याच्यानंतर 10:30ची नैवेद्य आरती होते, त्याच्यानंतर यागाला सुरुवात होत असते. बघा 10:30 ते 10:45 वाजता यागाला सुरुवात होते. तर या खरंच तुम्ही म्हणजे नाही का सगळी आपली सेवा म्हणजे बघा चंडी याग जरी करायचा म्हटला, स्वामी याग करायचा म्हटला घरी तरी सुद्धा आपल्याला कितीतरी पैसे मोजावे लागतात. पण जेव्हा तुम्ही केंद्रात हे सगळं सर्व काही याग करता तेव्हा आपल्याला म्हणजे एकही रुपया खर्च करावा लागत नाही, पण तेवढं पुण्य आपल्याला केंद्रात देखील भेटत असतं बघा. तर दुसऱ्या दिवशी आपल्याला गणेश याग असतो. तर गणेश याग ज्यांना खरंच छोटी छोटी मुलं आहेत त्यांनी देखील गणेश यागाला तुम्ही मुलांना घेऊन जा. खरंच खूप म्हणजे खूप प्रभावी सेवा आहे ही. बुद्धीचं देवता म्हणजेच गणेश भगवान, त्याच्यामुळे तुम्ही छोट्या मुलांना देखील या यागाला आवर्जून बसवा. बघा खूप म्हणजे खूप प्रभावी ही देखील सेवा आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी गीताई याग असतो, त्याच्यानंतर स्वामी याग असतो, त्याच्यानंतर चंडी याग असतो. बघा स्वामी याग म्हणजे काय तर अख्खं स्वामी चरित्र सारामृत पठण केलं जातं, हवनयुक्त केलं जातं बघा. त्याच्यानंतर चंडी यागाचं सुद्धा तसंच आहे. चंडी याग घरी करणं म्हणजे खरंच खूप म्हणजे खूप 50-60 हजार तरी या यागाला आपल्या घरी करण्यासाठी लागत असतात बघा.
तर आपल्याला जर तुम्ही केंद्रात बसून जर ही याग करत असाल ना तर तुम्हाला कोणताही एक रुपया खर्च करावा लागत नाही. फक्त तुम्हाला त्या म्हणजे नाही का आपल्या सेवेचा बँक बॅलन्स वाढवायची ही खरं तर सोन्यासारखी संधी असते, भेटत असते. तर ते नक्कीच जावा करा. कोणतीच संधी या 7 दिवसाच्या दरम्यान सोडू नका. त्याच्यानंतर मल्हारी याग असतो, रुद्र याग असतो बघा. त्याच्यानंतर ना बघा हे सगळे याग झाल्यानंतर ना 7व्या दिवशी आपल्या गुरुचरित्र पारायणाची सांगता होते आणि 7व्याच दिवशी आपल्या कुळदेवीच्या नावाने त्या म्हणजे नाही का शेवटच्या दिवशी अलंकार अर्पण केले जातात बघा. खरंच खूप म्हणजे तुम्ही जर केंद्रात जात असाल तर जे केंद्रात जातात त्यांना तर खरंच माहिती असेल, पण ज्यांना अजून सुद्धा माहिती नाही तर नक्की जाण्याचा प्रयत्न करा बघा. एवढं म्हणजे 7 दिवस म्हणजे खरंच खूप मोठी संधी आहे, खरंच सोडू नका. आणि एक सांगायचं आहे, हे सर्व तुम्ही सेवा कराच, पण तुम्हाला अजून एक हे तुम्ही या 7 दिवसाच्या दरम्यान तुम्ही गुरुचरित्राचा 14वा अध्याय आणि 18वा अध्याय देखील आपल्याला या दरम्यान पठण करायचा आहे बघा. 14वा अध्याय म्हणजेच आपल्याला अख्खं गुरुचरित्र पारायण केलेल्याचं पुण्य भेटत असतं बघा. आपला छोटा ग्रंथ भेटतो गुरुचरित्राचा 14वा अध्यायाचा, ते देखील तुम्ही पठण करू शकता. किंवा दरिद्रता जाण्यासाठी, दरिद्रता निवारण करण्यासाठी 18वा अध्याय खरंच खूप प्रभावीशाली आहे असं म्हणता येईल. ते देखील तुम्ही या 7 दिवसाच्या दरम्यान पठण करू शकता. त्याच्यानंतर दत्त बावनी सुद्धा तुम्ही या दिवसाच्या म्हणजे नाही का 7 दिवसाच्या दरम्यान तुम्ही पठण करू शकता. खरंच खूप ह्या प्रभावी सेवा आहेत. तुम्ही संकल्पयुक्त करा किंवा नका करू तरी सुद्धा तुम्हाला ह्या सेवेचं म्हणजे नाही का खरंच खूप मोठी सेवा आहे. खरंच ही संधी चुकवू नका, नक्कीच ह्या सेवा करा. किंवा तुम्ही सप्तशती गुरुचरित्र सुद्धा त्या ग्रंथाचं सुद्धा पारायण या दरम्यान करू शकता बघा. खूप म्हणजे खूप प्रभावीशाली सेवा आहे. सारखं सारखं सांगण्याचा एकच अर्थ की तुम्ही ही सेवा करून बघा. बघा तुम्हाला नाही अनुभव आला तर विचारा, एवढा महाराज आपल्याला साक्षात या 7 दिवसाच्या दरम्यान आपल्याला दर्शन देखील देत असतात, काही ना काही साक्षात्कार देखील देत असतात बघा. ज्यांचे खूप मोठे मोठे प्रश्न आहेत त्यांनी तुम्ही जर बघा, मी जेव्हा केंद्रात पारायण करते ना तर तेव्हा खरं तर माझं मी आरतीला सकाळच्या 8ची आरती, त्याच्यानंतर ना गुरुचरित्र पारायण, त्याच्यानंतर 10:30ची नैवेद्य आरती झाल्यानंतर हे सगळं म्हणजे नाही का या करून मी घरी येत असते. आणि त्याच्यानंतर ना संध्याकाळी पुन्हा 6:30च्या आरतीला हवनाला बसायचं, त्याच्यानंतर प्रहरे करायचे. एवढी मी सेवा करत होते खरं तर 7 दिवस म्हणजे पहाटे 4 वाजल्यापासून खरं तर उठावं लागत होतं अख्खा दिवस, म्हणजे संध्याकाळी झोप तोपर्यंत माझी खरं तर सेवा. आणि मेन म्हणजे सगळं काय करत असताना आपल्याला नित्यसेवा चुकवायची नाही, तो म्हणजे आपला एक खरंच म्हणजे बघा, आपण कुठेही जा पण मेन सेवा कधी चुकवायची ना, कोणतीही सेवा करा पण आपल्या मेन सेवेला, आपल्या नित्य सेवेला कधी चुकवायचं नसतं बघा. या दरम्यान तुम्ही बघा, ज्यांना खरंच शक्य नाहीये, ज्यांच्या घराजवळ केंद्र नाहीये, तर तुम्ही या दरम्यान काहीच करणं शक्य नसेल तरी तुम्ही स्वामीचरित्र सारामृताचं पारायण देखील करू शकता. तुम्ही या 7 दिवसाच्या दरम्यान 7 दिवस म्हणजे नाही का स्वामीचरित्र पारायण 7 दिवस करू शकता, 7 पारायण करू शकता. त्याच्यानंतर ना तुम्ही 3-3 किंवा बघा 3-3 पारायण करा, म्हणजे नाही का 7 7 7 असं 3 दिवसात एक पारायण सुद्धा करू शकता. असं 3 पारायण 7 दिवसात सुद्धा तुम्ही करू शकता. एक पारायण म्हणजे काहीच नाहीये, तुम्ही हे पारायण करा किंवा त्याच्यानंतर तुम्ही 7 दिवस तारक मंत्राचं सुद्धा अनुष्ठान करू शकता. त्याच्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं ते देखील अनुष्ठान करू शकता. त्याच्यानंतर 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा षडाक्षरी मंत्राचं सुद्धा नामस्मरण करू शकता. किंवा अखंड तुम्हाला जरी ते 11 माळी करून सुद्धा तुम्ही सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी झोपस्तोपर्यंत जरी तुमच्या मुखातून स्वामी महाराजांचं नाम जप करत असाल तर त्याच्या इतकं पुण्य काहीच नाही. महाराज देखील वारंवार म्हणत असतात बघा, तुम्ही जेवढं माझं नामस्मरण करता, जेवढं तुम्ही माझ्या नामाचं जप करता तेवढं मी तुम्हाला जपत असतो बघा. ते देखील खरंच खूप प्रभावी सेवा आहे. त्याच्यामुळे ह्या सगळ्या सेवा करण्याचा प्रयत्न करा. बघा तुम्हाला काही ना काही महाराज साक्षात्कार दिल्याशिवाय राहणार नाहीत. आणि खरं तर तुम्ही जेवढी सेवा करताना बघा, आपले कर्म किंवा आपले जे काही गोष्टी आहेत, प्रारब्ध आहेत, त्याच्यामध्ये महाराज कधीच येत नाहीत. फक्त एवढंच की आपण सेवा किती करतोय, किती मनापासून सेवा करतोय, तर त्या सेवेतून आपलं प्रारब्ध, आपलं जे काही भोग असतो तर ते महाराज नक्कीच कमी करत असतात. त्याच्यामुळे नक्कीच म्हणजे काही गोष्टी महाराज उशीर करत असतील पण त्या गोष्टी उशीर करण्याचं कारण सुद्धा म्हणजे तुम्हाला महाराजांना काहीतरी चांगलं द्यायचं आहे म्हणून साठी महाराज काही गोष्टींना उशीर करत असतात. पण खरंच एकच सांगणं आहे, सेवा करा, खरंच ही संधी सोडू नका, एवढंच सांगणं आहे. 20 एप्रिल ते 26 एप्रिल पर्यंत आपल्याला हे खरं तर सेवा करायची आहे. नक्की म्हणजे नक्की करा, चुकवू नका. मग महाराज खरंच साक्षात्कार करतील. आजच्या पुरतं एवढंच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. video आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तर असंच नवनवीन video पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.